ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई येथे राहणाऱ्या कुमारी ऋतुजा सुहास सुर्वे या CA परीक्षा उत्तीर्ण झाल्या. त्यानिमित्ताने त्यांच्या कुटुंबियांकडून त्यांचा कौतुक सोहळा ठेवण्यात आला होता. त्यावेळी आपल्या मुलीच्या पुढील वाटचालीसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव तिच्या पाठीशी राहावा यासाठी आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ सायलीताई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटुंबियांकडून शुभेच्छारूपी एक पाळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
जीव हा तुझ्या सेवेशी अर्पिला समर्था, तूच माय बाप आता तूच एक करता.
स्वामी स्वामी श्री स्वामी समर्थ.
जीव हा तुझ्या सेवेशी अर्पिला समर्था, तूच माय बाप आता तूच एक करता. स्वामी स्वामी जप आप सुख ये मुखातुनी, मी दंगुनी उभी पुढे कर दोन्ही जोडुनी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज.